ज्ञानोबा ते विनोबा, महाराष्ट्राची समृद्ध संत परंपरा. जगात आजही घुमतो ज्ञानोबा तुकोबांचा नारा. समृद्ध जगण्यासाठी जीवनात हवा संत साहित्याला थारा. निरूपण संत विचारांचं संत संघ. संतांच्या गोष्टी.
पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. पर्वत नावाचा गुरु याच्याकडनं काय काय शिकायला मिळतं हे अवधूताने यदुराजाला सांगितलं आणि नाथबाबा आपल्याला सांगतायत. नाथबाबा असं सांगतात की पर्वताकडला गुरु करा, कारण तो देत राहतो आणि त्याचं देणं थांबत नाही. विठ्ठल रामजी शिंदे हे खूप मोठं क्रांतिकारक नाव. अस्पृश्यतेविरुद्ध लढणारा हा दीपस्तंभ. एका वेळेस हिंदुस्थानात अस्पृश्य या नावाखाली लाखो लोकांना देवळात जाऊ दिलं जात नव्हतं. त्यांना अस्पृश्य म्हणून दूर ठेवलं जायचं. त्यांचा स्पर्शही लोकांना सहन व्हायचा नाही, सावलीही लोकांना सहन व्हायची नाही. या सगळ्याच्या विरोधी विठ्ठलरावजी शिंदे स्वतः उभे राहिले. शिंदे गुरुजींनी स्वतःची उभी हात शिक्षण देण्यात, समानतेसाठी बोलण्यात घालवली. त्यांनी डिप्रेस्ड क्लास मिशन नावाचं मिशन सुरू केलं. स्वतःच्या घरात रात्रीच्या वेळेस विद्यार्थ्यांना शिकवायला सुरुवात केली. त्यांनी मिळालेला प्रत्येक सन्मान, पुस्तके, वेळ, ऊर्जा सर्व काही समाजासाठी वापरलं. पण त्यांचं ज्ञान, आत्मविश्वास, मिशन कधीच रिकामं झालं नाही. त्यांनी लोकांना उभं केलं. सातत्याने ते देतच राहिले, देतच राहिले. त्यांनी लोकांकडनं काहीही मिळावं अशी अपेक्षा धरली नाही. असा देणारा हा मोठा पर्वत. अब्राहम लिंकन हे नाव किती मोठं आहे. ते दुःख सोसत राहिले पण उमेद देत राहिले. अमेरिकेचा राष्ट्रपती झालेले अब्राहम लिंकन, त्यांचं बालपण गरिबीत गेलं. त्याच्या आईचा मृत्यू झाला, व्यवसाय फसले, निवडणुका हरल्या, दुःखच दुःख. पण एक गोष्ट त्यांनी कधी थांबवली नाही, लढणं आणि देणं. त्यांनी गुलामगिरी विरोधात आवाज उठवला. एकटे लढत राहिले, मागे फिरले नाहीत. त्यांनी लोकांना स्वातंत्र्य, आत्मसन्मान आणि आशा दिली. त्यांचं आत्मबल कधीच कमी पडत नाही. त्यांनी संपूर्ण आयुष्य त्यांचं संकटामध्ये गेलं, तरीही त्यांचं आत्मबल कमी पडलं नाही. शेवटी त्यांना स्वतःचा प्रत्यक्ष जीव द्यावा लागला, तरीही ते आपल्याला प्रेरणा देतच राहिले आहेत. आणखीन ती प्रेरणा कधीही पुरी पडणार नाही. आणखी एक प्रसिद्ध नाव व्हिन्सेंट व्हॅन गॉग. अत्यंत प्रसिद्ध असा हा चित्रकार. त्याने सर्व दिलं, मागे काहीच ठेवलं नाही. हा चित्रकार आयुष्यात एकही चित्र विकू शकला नाही.
गरिबी, मानसिक आजार, एकटेपणा याने तो भरलेला होता. पण त्याचं रंगावर, सौंदर्यावर, सृष्टीवर खूप प्रेम होतं. त्याने ते चित्रातून मोकळं केलं. जगाला स्टारी नाईट, सनफ्लॉवर्स सारखी अनमोल चित्र दिली, जी त्याच्या मृत्यूनंतर अब्जो डॉलर्सना विकली गेली. त्याने दिलं, आत्म्याचं भांडार आपल्यासाठी खुलं केलं. आजही जग त्याचं हे भांडार बघून थुक्क होतं. आपलं आयुष्यभर स्वतः दारिद्र्य भोगून त्याने जे जगाला देऊन ठेवलेलं आहे ते अनमोल नाही काय? त्याचं भांडार कधीही संपणार नाही. साने गुरुजी ही प्रेमाच्या एका ओळीवर अख्खं आयुष्य दिलं. जगाला प्रेम अर्पावे असं म्हणणारे साने गुरुजी, पण त्या एका वाक्यासाठी त्यांनी संपूर्ण आयुष्य अर्पण केलं. असा हा विलक्षण माणूस. त्यांनी स्वातंत्र्य लढ्यात भाग घेतला, अनेक वर्ष तुरुंगामध्ये काढली, शाळांमध्ये गरीब विद्यार्थ्यांना शिकवलं, प्रेमाने जवळ घेतलं, ते दलित मुलांसोबत राहिले, मुलांची शुश्रूषा केली. त्यांनी श्यामची आई, भारतीय संस्कृती अशी विलक्षण पुस्तकं लिहिली जी आजही मूल्यांचं भांडार आहेत आणि आपल्याला सातत्याने मार्गदर्शन करणारे आहेत. त्यांनी अनेक पुस्तकं लिहिली, मुलांसाठी गोष्टी सांगितल्या. करील मनोरंजन जो मुलांचे, जडेल नाते प्रभूशी तयाचे असं म्हणत त्यांनी खूप मोठी प्रेरणा दिली. त्याने आयुष्यभर प्रेम दिलं आणि प्रेमच मिळवून गेले. प्रेम देणं आणि प्रेम घेणं हा ज्यांचा आयुष्याचा बीजमंत्र होता, ते प्रेम दिलं त्यांनी. आणि त्यांच्यापासून आपल्याला हेच शिकायचं आहे की आपण प्रेम देत राहिलो तर आपलं भांडार कधीही खाली होणार नाही. बाबा आमटे, जगाने नाकारलेल्या माणसांना माणूसपण परत देणारा डोंगर. कुष्ठरोगांना समाजाने झिडकारलं होतं, पण बाबा आमटेने त्यांच्यासाठी आनंदवन उभं केलं. आपलं सुख, आपला आराम सगळं बाजूला ठेवलं. त्यांनी त्यांचं घर, मन, शरीर सर्व काही या उपेक्षितांसाठी अर्पण केलं. ते देतच राहिले आणि देणं हेच त्यांचं नाव बनलं. आणखीन एक प्रसिद्ध कलाकाराचं नाव, मेलोडीने भरलेला बीथोवन, ऐकू न येणारा संगीतकार. संगीत ऐकू येत नाही आणि तरीही तो संगीतकार बनतो, हे किती विलक्षण नाही काय? लुडविग व्हॅन बीथोवन. एका काळात त्याचं ऐकणं पूर्ण बंद झालं, पण त्यानं संगीत लिहिणं थांबवलं नाही. त्याचं ऐकू न येणं, त्याचा देण्याचा मार्ग बंद होणं हे ते असं त्याने मानलंच नाही. त्याने सिम्फनी नंबर 9 लिहिली, जिथे ओड ऑफ टू जॉय आहे. ती आजही जगाच्या कानावर आनंदाचं गाणं म्हणून पडते.
आणि आपल्याला आनंद देत राहते. ह्या व्यक्तीने आपल्याला किती आनंद दिला, ह्या कलाकारांनी आपलं जीवन किती आनंदी केलं, ते देतच राहिले. ही सगळी माणसं डोंगरासारखी होती, सतत देणारी, मागे न वळणारी, विकल्प न ठेवणारी. त्यांचं भांडार कधीच रिकामं झालं नाही, कारण त्यांनी विश्वावर विश्वास ठेवला. तुम्ही असंच काही देऊ शकता. वेळ, समजूत, हसू, मदत, प्रेम, जेवढं देता येईल तेवढं आपण देऊ शकतो. ते वाढतच जातं. पैसेच केवळ द्यायला हवेत असं नाही. मी पण थकलोय असं केव्हा तरी वाटतं ना? हो, कधी कधी आपल्यालाही आत रिकामपणा वाटतो. पण एकनाथ महाराज म्हणतात, डोंगर उन्हाळ्यात कोरडा होतो, पण तो घाबरत नाही. त्याला माहीत आहे मेघ येतीलच आणि आपणही तसंच. आपण जितकं प्रेम देतो तितकंच आपण प्रेमात राहतो. आपण जितकी मदत करतो तितकं आपलं मन विस्तारतं. विश्व, निसर्ग, देव काहीही म्हणा, आपल्यावरही पावसाच्या रूपानं कृपा करतो. पहारेकरी होऊ नका, डोंगर व्हा. काही लोक देतात, पण त्यांचं देणं असतं, हा पात्रा आहे का, हे माझं आहे, यानं माझं नाव घेतलं का. डोंगर असं काही करत नाही. त्याचं गवत कोण खातं त्याला फरक पडत नाही. तो प्रेमाने शांतपणे देतच राहतो. आपण कसे बनू शकतो डोंगर? पुरेसे झाल्यावरही देईन या विचारातून बाहेर पडा. जे आहे त्यातूनच द्या. आपल्याकडे द्यायला पैसे नसतील, संपत्ती नसतील तर वेळ द्या, कौशल्य द्या, प्रेम द्या, अभिमान टाका. लोकांनी माझं नाव घ्यावं या हेतूने देऊ नका. असं जर आपण केलं तर तो व्यापार ठरेल, ती भक्ती नाही होणार. भरून येईल यावर विश्वास ठेवा. विश्व तुमचं भांडार पुन्हा भरून देईल. फक्त मनामध्ये विकल्प ठेवू नका. छोटे छोटे डोंगर शोधा, रोजच्या आयुष्यात असतात. शाळेच्या शिक्षिका, जुनं पुस्तक दान करणारा मुलगा अथवा रिकाम्या घरात दिवाळीचा फराळ घेऊन जाणारी एक शेजारीण, हे सगळे डोंगरच नाहीत काय? डोंगर असणं म्हणजे गुरु होणं. एकनाथ महाराज म्हणतात, मी डोंगरालाही गुरु मानतो. आपल्याला शिकायची तयारी असेल तर प्रत्येक गोष्ट शिक्षक होऊ शकते. डोंगर, झाड, आकाश हे प्रत्येकजण गुरु होऊ शकतं. तूही एक डोंगर होऊ शकतोस, तूही जगाचा गुरु होऊ शकतोस. यासाठी आपण डोंगराकडून खूप काही शिकू शकतो. आधी आपण डोंगराचे विद्यार्थी होऊया, म्हणजे तो आपल्याला गुरुपदाकडे जाण्याचा मार्ग दाखवेल. आज आपण डोंगराला आणि डोंगरासारखे जीवन जगणाऱ्या व्यक्तींना, संतांना शरण जाऊया. आज थांबूया. धन्यवाद.